नमस्कार युवा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 11 महिन्याचाच. जो काही समाज माध्यमांवरती तुम्ही 5 वर्ष मुदतवाढ झाल्यासंदर्भातचा GR पाहिलेला आहे तो अत्यंत चुकीचा आणि खोटा GR आहे. या संदर्भात या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, गोंदिया यांच्यामार्फत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षणाचा कालावधी 5 वर्ष केल्याचा शासन निर्णय हा खोटा आहे. अशा प्रकारचा कोणताही निर्णय शासनाद्वारे घेण्यात आलेला नाही. 10 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी 6 महिन्यावरून 11 महिने इतकाच करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत युवकांना शासकीय तसेच खाजगी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण देण्यात येते. प्रशिक्षणार्थ्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना दरमहा 6,000, 8,000 आणि 10,000 एवढे मानधन दिले जाते. शासनाने 10 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणाचा कालावधी 5 महिने वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु समाज माध्यमांवरती 11 जुलैच्या शासन निर्णयानुसार हा कालावधी 5 वर्षे करण्याबाबतचा GR, fake GR जो आहे तो या ठिकाणी प्रसारित होत आहे, व्हायरल होत आहे. यामुळे संबंधित युवकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र 5 वर्ष कालावधीचा शासन निर्णय हा फेक असून त्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राने या ठिकाणी त्या संदर्भात स्पष्टीकरण त्यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांना नोकरीत कायम सामावून घेण्याचे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रशिक्षणार्थ्यांना देण्यात आले. परंतु भर विधानभवनामध्ये या खात्याचे मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांच्याद्वारे सांगण्यात आलेले आहे की आम्ही किंवा आमच्या खात्यातील कुठल्याही नेत्यांनी आम्ही त्यांना प्रशिक्षणार्थ्यांना परमनंट करू असं बोललोच नाही, अशा स्पष्टीकरण त्यांच्यामार्फत देण्यात आले होते. याचाच जाहीर निषेध करत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी पश्चिम महाराष्ट्राचे युवा प्रशिक्षणार्थ्यांचे नेतृत्व करणारे तुकाराम बाबा महाराज हे आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. 1 ऑगस्टपासून ते सांगली जत येथे कृष्णामाई काठावरती आमरण उपोषण करण्यासंदर्भातचा इशारा देखील त्यांच्याद्वारे शासनाला देण्यात आलेला आहे. तसेच युवा प्रशिक्षणार्थ्यांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुम्हाला नक्कीच न्याय मिळणार आहे. तुम्ही फक्त तुकाराम बाबा महाराज यांना साथ द्यायला हवी आहे. तुम्ही त्यांना जर साथ दिली तर नक्कीच यश तुमच्या पदरात पडणार आहे.